बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव चिखली मार्गावरील गणेशपूर शिवारात आज पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अपघातग्रस्त बिबट्याचे मृतदेह रस्त्याच्या कडेला आढळून आला असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत बिबट्या अंदाजे 3 वर्षांचा नर जातीचा होता. अपघाताची माहिती मिळताच प्रादेशिक वन परिक्षेत्र अधिकारी चेतन राठोड आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृत बिबट्याला ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवले असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. बिबट्याच्या मृत्यूने वन्यजीव संरक्षणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध कारवाईची मागणी होत आहे. स्थानिकांनी या मार्गावर वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवावे व वन्यजीव संवर्धनासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील केली आहे.
आज सकाळी अंदाजे 5-5:15च्या दरम्यान आम्हाला पोलिसांकडून अशी माहिती मिळाली की खामगाव चिखली रोडवर गणेशपूरजवळ एक बिबट वन्य प्राणी आपल्या वाहनाच्या धडकेत मृत्युमुखी पडलेला आहे. तर अशा माहितीवरून वनपरिक्षेत्र कार्यालयाचे कर्मचारी आणि मी घटनास्थळावर पोहोचलो. आम्ही घटनास्थळावर पोहोचलो असता सदर बिबट हा आम्हाला मृत्यू अवस्थेत आढळला. त्यानंतर आम्ही सदर जागेचा पंचनामा केला आणि बिबटला घेऊन आम्ही वनपरिक्षेत्र कार्यालय खामगाव येथे आलो. त्यानंतर आम्ही बिबटचा पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून शवविच्छेदन करून घेणार आहे आणि सदर घटनेची आम्ही आमच्या रेकॉर्डवर नोंद करून घेतलेली आहे.
सर, बिबटचं काय वय असेल अंदाजे?
वय मला एक्झॅक्टली तर सांगता नाही येणार, ते डॉक्टर सांगू शकतील, पण अंदाजे मला वाटतं 3-3.5 वर्षापर्यंत असावं.
ठीक.